राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांनी एका कार्यक्रमासाठी आलेल्या राज्याचे मंत्री आणि भाजपाचे नेते नितेश राणे यांची भेट घेतल्यानं सावंतवाडीच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या भेटीनं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मंत्री नितेश राणे सावंतवाडीत एका कार्यक्रमासाठी आले असता दळवी यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. ही भेट वैयक्तिक होती की त्यामागे काही राजकीय समीकरणं दडलेली आहेत याबाबत निश्चित माहिती समोर आलेली नाही. मात्र राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्षांनी भाजप मंत्र्यांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना चांगलीच हवा मिळाली आहे. या भेटीच्या पार्श्वभूमीवर नुकताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे वैभववाडी तालुका प्रमुख मंगेश लोके यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. ठाकरेंच्या प्रमुख नेत्यांना पक्षांतर केल्यानंतर आता मंत्री नितेश राणे हे शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का देणार का याकडे लक्ष लागून राहिलंय. दळवींसारख्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या भेटीमुळे चर्चेचं वातावरण निर्माण झालंय. ही सदिच्छा भेट होती की दळवी भाजपच्या वाटेवर आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.